नमस्कार, मी माधव भालेराव. Hindvi Banaच्या दिलखुलास या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत शिवसेनेचे निष्ठावंत आणि ठाकरे कुटुंबावर प्रेम असणारे असे एकनिष्ठ माजी नगरसेवक तथा शिवसैनिक गणेश भाऊ कुंटेवार आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी दिलखुलास अशी चर्चा करणार आहोत. भाऊ, Hindvi Banaमध्ये आपलं स्वागत. गणेश भाऊ कुंटेवार यांचा राजकीय प्रवास हा सर्वांनाच माहीत आहे, परंतु तुमचं जे बालपण होतं त्या बालपणामध्ये शिकण्याचं आणि खेळण्याचं वय असतं, परंतु या वयामध्ये तुम्हाला खूप मोठा संघर्ष करावा लागला. नेमकं हा संघर्ष कशा पद्धतीचा होता?
प्रथमतः माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही आणि सिकंदरभाईंना जे मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. Hindvi Banaचा जोपासून सुरुवात झाली तेव्हापासून हिंदू बाणा माझ्यावर प्रेम करते आणि माझ्या बऱ्याच काही राजकीय चळवळीमध्ये किंवा राजकीय वाटचालीमध्ये Hindvi Banaचा फार मोठा सहभाग आहे किंवा वाटा आहे हे मी मान्य करतो. मी 3 दिवसाचा असताना कंधारमध्ये आलो. माझं राजकीय काही हे नव्हतं, पाठबळ नव्हतं. परिस्थितीनुसार कंधारमध्ये आल्यानंतर आमच्या 2 बहिणी आणि मी, आमचं लालन पालन सर्व काही आमच्या आईने केलं. आई शिक्षिका होती, त्याच्यामुळं सगळं आमचे म्हणजे इथं मला वरद असतंय किंवा गॉडफादर किंवा मला कोणी असं कोणी नव्हतं. जे उभा केलं ते संघर्षामध्ये आणि स्वतःच्या जीवावर उभा केलं. माझं शिक्षण इंजिनिअरिंग झालं, BSc झालं, B.Ed झालं आणि लॉ झालं. आणि मी असा राजकीय नव्हतो, राजकीय काही नव्हतं. व मी जेव्हा नोकरीच्या शोधात असताना दरम्यानच्या काळात व मित्रपरिवार जो होता तो शिवसेनेशी बांधील होता आणि त्यांच्यामध्ये मी बसत असताना वच म्हणजे सामाजिक कार्य करत होतो, असं हे काही नाही.
असे आम्ही असं ऐकलेलं आहे की तुम्ही 3 ते 4 दिवसाचे होतात आणि तुमची नाळ जी आहे ते रेल्वेमध्ये पडले. कारण लहानपणामध्ये जे वडिलांचा सहारा पाहिजे होता तो तुम्हाला कुठेतरी भेटला नाही.
सत्य आहे. नाही, बरोबर आहे.
म्हणजे नेमकं काय होते?
म्हणजे आता घरची परिस्थिती अशी झाली की वडिलांना दुसरं लग्न केलं, त्याच्यामुळं आम्हाला कंधार गाठावं लागलं. म्हणजे इथं कंधारमध्ये माझा आजोळ आहे.
आजोबा असल्यामुळे मला कंधारला यावं लागलं. अजून कंधारला येऊन मला सगळं म्हणजे आजोबानं म्हणजे ॲडव्होकेट मारोतराव संगेवार हे फार मोठं प्रस्थ होतं कंधारचं, म्हणजे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असे वकील होते. त्यांच्याकडे येऊन मला आई इथं आणलं, आमच्या दोन बहिणी आणि मी. अजून आजोबानं आमच्या आईला नंतर आई तेव्हा तेवढी शिकलेली बी नव्हती. नंतर तिचं 10वी झालं, D.Ed झालं, त्याच्यानंतर नोकरी लागली. आता त्याच्यानंतर म्हणजे आमचं लालन पालन झालं. त्याच्यामध्ये आमचे चार मामाचा बी खूप मोठा सहभाग आहे. त्यांनी बी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. आम्हाला इथं म्हणजे राहण्यासाठी एक ठिकाण होतं मिळालं, त्यांचा बी सहभाग आहे सगळ्याच्या. याच्यामुळं मी झालो. शिक्षण झालं असल्यामुळे मला वैचारिक पातळी होती आणि मी म्हणजे काय काम करत असताना आपल्याकडून समाजाला काही देता येईल काय याचा बी विचार करत होतो.
आपण ज्यावेळेस इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं त्या क्षेत्रामध्ये जाण्याच्या ऐवजी घरची परिस्थिती तेवढी जेमतेम नव्हती, त्यामुळे तुम्ही अनेक व्यवसाय सुद्धा, छोटे मोठे व्यवसाय सुद्धा केले.
हो, केले केले केले. म्हणजे आता काय सांगा बाबा, ते होम अप्लायन्सेस सारखा धंदा केला, म्हणजे TV, कपाट, कूलर, फॅन हे जे होता, म्हणजे तिथं काहीच नव्हतं. म्हणजे आपल्याला काहीतरी स्टँड होण्यासाठी आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे, हे पर्याय नव्हता. त्याच्यामुळे हे धंदे केले मी, मान्य आहे. ते फार पूर्वीची गोष्ट होती, त्याच्यामुळं इथं कोणते व्यवसाय बी नव्हती, त्याच्यामुळे हे धंदे केले.
आपण जर बघितलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाई केशवराव धोंडगे यांचं खूप मोठं नाव होतं आणि केशवराव धोंडगे साहेबाचे आणि तुमचे घरचे हे खूप संबंध जिव्हाळ्याचे होते.
बरोबर आहे.
कशा पद्धतीने हे संबंध होते?
केशवराव धोंडगे आणि आमचे आजोबा ॲडव्होकेट मारोतरावजी संगेवार साहेब आणि आमची आजी पार्वतीबाई संगेवार या दोघाला आमचे केशवराव धोंडगे हे त्यांना आई वडील मानत होते. कुठला बी मोर्चा असो, कुठले बी सत्याग्रह असो, कुठलं बी आंदोलन असो, केशवराव धोंडगे हे आमच्या घरापुढून जात असताना, म्हणजे आमच्या आजोबाच्या घरापुढून जात असताना आजोबाच्या आणि आजीच्या पाया पडल्याशिवाय ते कुठलाही मोर्चा किंवा सत्याग्रह आमच्या घराच्या पुढून जात नव्हता. शेवटपर्यंत म्हणजे इलेक्शन असेल, काही असो, कोणते बी त्यांचं आंदोलन असो, सत्याग्रह असो, काही असो, त्या दोघांचं दर्शन घेतल्याशिवाय जात नव्हतं. पण मी त्याच्यामध्ये म्हणजे कालांतराने हे बाळासाहेबाची सभा झाली इथं आपल्या मोंढ्यामध्ये, रोहिदासरावजी चव्हाण त्या याच्या संदर्भात, तेव्हापासून माझ्या डोक्यामध्ये म्हणजे शिवसेना भरली. त्याच्या पहिलं मी बाबूराव केंद्रे, मोहन कारभारी, दिलीप मुखेडकर, नंतर आमचे ज्ञानेश्वर पापिनवार, ही जी मंडळी होती, व्यंकट मामडे, भाऊ महाजन यांच्यासोबत राहायचो. पण तेवढा त्यांच्याबरोबर सक्रिय नव्हतो. पण त्यांच्यासोबत राहून असे छोटे मोठे म्हणजे जे कार्यक्रम आहेत व्हायचे त्याच्यामध्ये अटेंड करायचो.
आपण जर बघितलं भाई केशवराव धोंडगे यांच्या पूर्वीच्या जे निवडणुका होत्या त्या निवडणुका तुम्ही जवळून पाहिलेल्या आहात.
हो.
पूर्वीचं राजकारण आणि आताचं राजकारण याच्यामध्ये काय फरक वाटते?
अरे, पूर्वीचं राजकारण एवढं सोपं होतं. बाजीराव केशवराव धोंडगे यांची आणि निवडणूक एकाच जीपवर व्हायची. त्यापूर्वी तर ती बी जीप नंतर जनतेने दिली होती. त्याच्या पहिले तर फक्त बैलगाड्यावर वगैरे होती, पायी फिरून. आणि खर्च त्यांचा जास्तीत जास्त त्यावेळेस 5,000 ते 10,000च्या मध्ये व्हायचा. आणि पुढच्या याला जास्तीत जास्त मतं यांना भेटत होते. बहुमताने केशवराव धोंडगे येत होते. अजून ते पुढचा माणूस किती बी पैसेवाला असला तर तिथं त्यांचं चलत नव्हतं. जनता ही मनातून केशवराव धोंडगेला प्रेम करत होती. उमेदवार कुठं राहिले की पण जनताच प्रचाराला लागत होती. असं होतं की केशवराव धोंडगे दोन वेळेस तर आमदारकी झाल्यानंतर जेव्हा याला हे झाला, खासदारकीला बसले, जिल्ह्यामध्ये जनतेनेच नारा सुरू केला, धोंडगेचा गाडा दिल्लीला धाडा. याच्यामुळे केशवरावला अफाट प्रेम, असा अफाट प्रेम करणारा व्यक्ती, राजकीय व्यक्ती म्हणजे निष्प्रेम निस्वार्थी प्रेम करणारे म्हणजे जनता. आता दुसरा कोणताच राजकीय नेता मी आजपर्यंत बघितला नाही त्यांच्यावर निष्पाप प्रेम करणारा. अजून फुकट म्हणजे म्हणजे स्वतःच्या घरची भाकर खाऊन लोकांनी त्यांना निवडून दिला.
आपण जर बघितलं भाऊ, कारण हा विषय आपण ह्याच्यासाठी घेत आहात की भाई केशवराव धोंडगे यांच्या घराण्यावर तुमचं खूप पूर्वीपासून प्रेम होतं. एवढं त्यांनी खूप मोठं राजकारण केलं, 30-35 वर्षे आमदारकी आणि खासदारकी भोगली, परंतु त्यांच्या कुटुंबामध्ये ज्या पद्धतीने त्यांचा राजकीय वारसा चालायला पाहिजे होता त्या पद्धतीने हे दोन मुलं कुठेतरी राजकारण करण्यासाठी कमी पडत आहेत असं तुम्हाला वाटत नाही?
बरोबर आहे वाटत. केशवराव धोंडगेचं एवढं नाव होतं, या नावावरच हे दोन मुलं चालले असते, पण यांनी स्वतःचेच व्यक्तिगत त्याच्यामध्ये हेवे दावे काढल्यामुळे त्यांच्या नावाला आज कुठेतरी गतिरोधक येत आहे. आज बी मी म्हणजे जेव्हा मुक्तेश्वरराव ते मोकूभाऊ आमच्या सोबत होते शिवसेनेमध्ये, मी त्यांच्याबरोबर प्रत्येक गावामध्ये फिरल्यासारखा अफाट प्रेम करणारे लोक आहेत त्यांच्यावर. केशवरावचा मुलगा म्हणून एवढं जवळ जात होते त्यांच्या, पण त्यांचा फायदा या मुलांना घेता आला नाही. घरगुती थोड्या प्रत्येक घरामध्ये असतात आणि त्याच्या विचाराचं हे राहते, पण त्यांनी फार मोठं त्याचे याच्यामध्ये लॉस व्हायला आहे आणि ते एकत्र येण्याची गरज आहे. आता प्रत्येक जागेत आता तुम्ही बघता, काल राज ठाकरे, उद्धव ठाकरे एका जागी आले आणि आपल्या कंधार तालुक्यातल्या जनताची बी मतदारसंघातल्याची मागणी आहे की हे दोन भाऊ एकत्र यावे. केशवरावचा वसा आज कुठेतरी खंडित पडला. ज्या केशवरावचं नाव मन्याटकोऱ्याचा वाघ म्हणून विधानसभेत होतं, त्या केशवरावचं नाव आज कुठेतरी नावाला हे लोक जरा हे डावलल्यासारखे करत आहे असं माझं मत आहे.
ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यामुळे थोडंसं राजकीय गणित बदललेलं आहे.
बरोबर.
त्या पद्धतीने जर मुक्तेश्वर धोंडगे आणि पुरुषोत्तम धोंडगे जर एकत्र आले तर राजकारण बदलू शकते लोहा कंधार.
बराच फरक पडेल. हो, बदलू शकतो. खूप मोठी हे आहे. त्यांच्या धोंडगे गटावर घरावर प्रेम करणारा मतदारसंघामध्ये 15 ते 20 हजाराच्या वर हे आहे. हे कुठं बी जा, त्यांच्याबरोबर ते लोक राहतील, मतदार हे त्यांच्यासोबत आहेत आणि खूप मोठं त्यांच्या गावागावामध्ये वाडी तांड्यापर्यंत पोहोचलेले आहेत. पण दुर्दैव आहे की त्याचा त्याचा फायदा घेता येत नाही.
आता आपण जर बघितलं तर तुम्ही केशवराव धोंडगे साहेबांवर प्रेम करत होतात, अशा ह्याच्यामध्ये तुम्ही शिवसेनेमध्ये येण्याचा का निर्णय घेता?
केशवराव धोंडगेला मी राजकीय गुरुच मानला आणि त्यांचे आज बी मला विचार पडतात. भले ते 50 वर्षाखालचे असतील, पण आज विचार त्यांचे 50 वर्षाखालचे असतील, पण ते आज विचार आजही ते चांगले विचार आहेत त्यांचे.
शिवसेनेमध्ये येण्याचा का निर्णय घेतला?
बाळासाहेबाचे विचार पडले विचार आणि एक बहुजनाला घेऊन चालणारी संघटना म्हणून त्याच्याकडे आपल्याला जास्त वेळ आहे.
आता जर आपण बघितलं, बाळासाहेब ठाकरे ठाक नाहीत, पूर्वीची शिवसेना आणि आताची शिवसेना याच्यामध्ये काय फरक वाटते तुम्हाला?
आताची शिवसेना आता राजकीय पक्षाच्या
कारण 1995च्या शिवसेनेमध्ये तुम्ही काम केलेलं आहे आणि आताच्या शिवसेनेमध्ये बी काम करतात. काय फरक?
जसं काही केशवराव धोंडगेवर लोकांनी जनतेने प्रेम केलं, त्याचप्रमाणे रोहिदास चव्हाणवर बी जनतेने प्रेम केलं. रोहिदास चव्हाणला बी जनतेने पहिल्या वेळेस गेले 1200 की 1600 मतांना काहीतरी गेले पहिल्या वेळेस, पण दुसऱ्या वेळेस आले ते भरभरून मतांना निवडून आले. खूप म्हणजे शिवसेनेच्या शिवसैनिकांनी एवढं प्रेम केलं रोहिदास चव्हाणला, दोन वेळेस त्यांना म्हणजे म्हणावा तेवढा हे झाला नाही, त्रास झाला. शिवसैनिक हे प्रामाणिक होते आणि आजही प्रामाणिक आहेत. जेव शिवसैनिक आहेत एकनिष्ठ शिवसैनिक, ते आज जिथल्या तिथं आहेत. कुठंच म्हणजे त्यांच्यामध्ये हे नाही की इकडे तिकडे बघितलेत आणि कोण्या पक्षात गेलेत असं काहीच नाही.
आपण जर बघितलं तर 2000च्या दरम्यान अनेक शिवसेनेमध्ये नेते आले, आमदार झाले, अनेक पदे घेतली आणि शिवसेना सोडून गेले. परंतु तुम्ही जे आहात, एक जे रस्त्याचा जो किलोमीटरचा धोंडा असतो, गाड्या येतात आणि जातात, त्या पद्धतीने तुम्ही एक शिवसेनेमध्ये आजही एकनिष्ठ म्हणून टिकून आहात. हे तुम्हाला म्हणजे भविष्य तुमच्या मनात आलं नाही का की आपण सगळे लोक जात आहेत, आपण त्यांच्यासोबत जावं, पक्ष बदलावा?
आता कसं झालं जातीय ते
एवढं म्हणजे शिवसेनेने तुम्हाला काय दिलं?
बरंच काय दिले, मान मर्तबा दिला. भले ते प्रत्येक गोष्टीमध्ये आर्थिक काय दिलं याच्या पाहण्यापेक्षा मान मर्तबा खूप मोठा आपल्याला वलय दिलं. असं नाही आज कुठं बी जाऊ द्या, मी मला बघितल्यानंतर त्यांना माहीत होणार नाही की गणेश कुंटेवार, पण गणेश कुंटेवार नावाला खूप मोठं भक्कम हे दिला शिवसेना.
हो, पण हे जे आता लोक येतात, अनेक जण आले, अनेक जण सोडून गेले, त्यावेळेस कदाचित तुम्हाला शिवसैनिक म्हणून दुःख वाटतं?
वाटते की पुढं आले, मोठे झाले, गेले असं वाटते. पण पुन्हा वाटते बाबा आपल्याला निष्ठा ही ठाकरे कुटुंबियावर आहे, आपल्याला निष्ठा शिवसेनेवर आहे. त्याच्यामुळे बाकी कोण कोण आले, कोण गेले, किती सोबत आहे त्याचा मी कधीच विचार केला नाही.
तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बी 2.5-3 वर्षाखाली एक मोठं बंड झालं आणि त्या बंडामध्ये 40 आमदार सोडून गेले. सर्व काही एवढं मोठं पद एवढे दिल्याच्या नंतर एवढी
हो, सोबतचे सहकारी होते, सोबतचे सगळे, या सगळ्याबरोबर मी काम केलेलं आहे. वाईट वाटते बाबा, आणि हे सगळे पैशासाठी गेले याचं फार मोठं वाईट वाटते. शिवसेनेमध्ये सर्वात जास्त जर या असेल तर समाजसेवा आहे आणि लोकांची म्हणजे एकनिष्ठता, लोकांबरोबर संपर्क हा शिवसेनेचा भाग बांधून आहे.
ज्यावेळेस शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली आणि आमदार खासदार म्हणजे आमच्यासारख्याच मन आमचं शिवसेनेचे काही संबंध नसताना थोडंसं दुःख वाटत होतं. त्यावेळेला ज्यावेळेस बंड झाला आणि शिवसेना फुटली त्यावेळेस नेमक्या तुमच्या भावना काय होत्या?
काय वाटत आहे, खूप दुःख झालं. तर आता काय भावना ते सांगायचं काय, काय घर फुटल्यासारखं झालं. खूप हे झालं. म्हणजे एवढं मोठं म्हणजे उद्धवजी सारखा भावनिक आणि म्हणजे एक वैचारिक माणूस दुसरा नाही. भले त्यांना बोलायची जरा स्टाईल नसेल, पण काम करण्यामध्ये उद्धवजी सारखा सरस माणूसच कोणी नाही. त्यांनी काय कमी केलं या आमदाराला? कोणाला बी जे आता एकनाथ शिंदे हे झाले, मुख्यमंत्री झाले, काय कमी केलं? काय होते त्यांचं मागचं जीवन काय होतं? गुलाब पाटील काय होते? या सगळ्याचा विचार करा की यांचे सगळे इतिहास काढले तर तुम्हाला समजेल हे काय होते आणि कुठपर्यंत गेले.
आपल्या मतदारसंघामध्येही शिवसेनेमध्ये अनेक नेते आले, अनेक गेले, तुम्ही त्याच्या नेतृत्वाखाली काम केलात, पण काम करताना जास्त मजा कोणासोबत आली?
हे बघा, मी एकनिष्ठतेने कामच केलं. म्हणजे त्यांचं काय, त्यांची मजा, त्यांच्याबरोबर मी जे काम दिलं मला ते प्रामाणिकपणे केलं, त्यांच्याबरोबर प्रामाणिक राहिलो. असा त्यांच्याबरोबर ते आल्यानंतर की बाबा हे दुसऱ्या पक्षातून आलो, त्यांच्याबरोबर आता चिखलीकर साहेबांवर माझी वैचारिक मतभेद पहिलं म्हणजे त्यांच्याबरोबर म्हणजे आमच्या नगरपालिकेच्या राजकारणात झाली. पण ते जेव्हा आले तेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर काहीच हे केलं. मी पहिल्यांदा जाऊन भेटलो आणि त्यांनी सोडल्यानंतर शिवसेना आम्ही त्यांना जाऊन भेटून म्हणलो, जय महाराष्ट्र साहेब, आता तुमच्या बरोबर नाही म्हणून. भले ते मला त्यांच्या नेतृत्वाखाली मी निवडणूक लढवली आहे, जिंकली बी आहे, पण हे केलं नाही. म्हणजे
शिवसेनेमध्ये प्राध्यापक मनोहर धोंडे होते, त्याच्यानंतर ऍडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे होते.
मनोहर धोंडे सर वैचारिक आहे, त्यांच्या एवढा अभ्यासू आमदार होणे गरजेचं आहे. खूप म्हणजे त्यांना माहिती आहे, खूप त्यांचा हे आहे. अजून ओळखी पाळखी तुमच्या प्रत्येक सुखादुखामध्ये ते हे राहतात, एवढं मान्य करतो. नंबर 2 मुक्तेश्वर भाऊ हे भावनिक आहेत, संबंध सगळ्याबरोबर जपतात आणि कोणाला बी म्हणजे राग म्हणायचं नाव नाही त्यांच्याजवळ.
आणि चिखलीकर साहेब तर पहिल्यापासून शिस्तीचे समजले जातात, सगळ्याला घेऊन चालणारे, म्हणजे सगळ्याबरोबर आपण म्हणजे आपला स्वार्थच नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला कोणाची अडचणच आली नाही बघा.
आता जर आपण बघितलं तर लोहा कंधार मतदारसंघामध्ये शिवसेना एका प्रकारे खिळखिळी झालेली आहे.
बरोबर.
अशा पद्धतीने आता काम करताना कुठेतरी अडचणी, कारण आता जे शिवसेनेचे जे नेते दिवसेंदिवस वेगवेगळे येत आहेत, पद कमी जास्त होत आहेत, त्याच्यामुळं कुठे तुम्हाला त्रास होताना वाटतं?
शिवसैनिकच हे पद एवढं मोठं आहे की बाकी पदाला हेच नाही. भले जिल्हा प्रमुख झाला काय, पण त्याला पहिलं बाळासाहेबांनी याच्यामध्ये आपल्या प्रत्येक भाषणात माझा शिवसैनिक माझा असला पाहिजे, बाकी पदाची मला कोणी बी जरूरत नाही. आणि ते आमदारा खासदाराला बी मानत नव्हते, जेवढे शिवसैनिकाला, सामान्य शिवसैनिकाला, तळागाळातल्या सैनिकाला जेवढं बाळासाहेब मानत होते, त्यांना पदाधिकाऱ्याला कधीच त्यांनी मान देत नव्हते. मान देत नव्हते म्हणजे असं त्यांना हे करत नव्हते, पण शिवसैनिक माझा एकनिष्ठ असतो, त्याला कशाचं घेणं देणं नसतं, हे त्यांचं म्हणणं.
भाऊ, आपण जर बघितलं तर लोहा कंधार मतदारसंघामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पैशाचं राजकारण झालेलं आहे आणि तुम्ही गेल्या 20 वर्षापासून नगरपालिकेची निवडणूक लढवत आहात.
हो बरोबर आहे. काहीच नाही,
तुमच्याकडे पैसा नाही, लोकांना तुम्ही निवडणुकीत पैसे देत नाहीत, परंतु लोक तुम्हाला निवडणुकीत मतं देऊन निवडून आणतात. हे कोणतं रसायन आहे?
कशाला काहीच नाही, त्यांच्या सुखादुखामध्ये जातो. अजून काय पालिकेच्या निवडणुकीमध्ये लागतेच काय लोकांना 5 वर्षे पाणी पुरवठा, साफसफाई, दिवाबत्ती, रस्ते नाल्या, बस एवढे जर त्यांना पुरवठा केला तर त्यांना काय करायचे बाकी? बाकी त्यांना राजकीय छोट्या निवडणुकीमध्ये राजकीय काहीच नसते, कोणता पक्ष आहे, कोणता हे आहे, काय नाही. मुस्लिम समाजाचे लोक माझ्या सोबत राहतात, दलित माझे बांधव माझ्यासोबत राहतात. असं नाही की बाबा या आपण शिवसेना आहे म्हणजे माझ्याबरोबर एक एका हिंदूचे हे राहतात, सगळ्या समाजातले तळागाळातले लोक माझ्यासोबत राहतात. आणि त्यांना माहित आहे की बाबा आपण याच्याजवळ गेलं की हे काम करून घेतो. मी कोणता बी लहानातला लहान लेकरू बी आलं तर त्याचं काम करतो, अजून आबाल वृद्ध आलं तर त्याला तेवढ्याच आदरानं त्याचं काम करून देतो. बस माझी एवढीच आहे. बाकी मी काय म्हणजे कोणाला पैसे देणार, मी उलट त्यांच्या चहा पिऊन त्यांच्या घरी अर्धा घंटा बसून मी निवडून येतो.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 2 ते 3 महिन्यामध्ये लागणार आहेत. या निवडणुकीची तुम्ही कशा पद्धतीने तयार केली आहे की येणाऱ्या निवडणुका ह्या महाविकास आघाडी सोबत लढवणार?
मी वर्षाचे पाच वर्ष मी हे निवडणूक आहे म्हणून तयारी करत आहे. तुम्हाला बाकीचे निवडणुकी आता कधी आहे, उद्या बी निवडणूक घेतली म्हणजे तयारी नाही असे नाही, मी उद्या बी निवडणुकीत लढू शकतो, असं हे काहीच नाही की बाबा. आणि काय एक लढाई आहे याच्यामध्ये, काय कुस्ती आहे, कुस्तीमध्ये हार जीत होत राहते, तेवढं काय टेन्शन घ्यायचे. आणि कोणते आपले बापदादा त्याच्यामध्ये राजकारणामध्ये आहे. माझा पहिलं राजकीय काही हे नाही, मूळ नाही. माझ्या आमच्या आजोबाच्या परिवारामध्ये कोणी राजकीय नाही, माझ्या याच्यामध्ये नाही. त्याच्यामुळे त्याचं आपल्या ते सूत्र काही नाही. आपल्याला फक्त समाजसेवेची आवड आहे, लोकांचे कामं करण्याची आवड आहे, बस त्या याच्यावर बेसिसवर करतो.
तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये आहात. तुम्ही शिवसेनेमध्ये आणि कैलासवासी दिगंबर पाटील लुंगारे हे तुमचे मित्र होते.
हो, मित्र होते तुम्ही.
त्यावेळेस तुम्ही राजकारण करत असताना तुमच्यावर म्हणजे आरोप केले जात होते, टीका केली जात होती.
हो,
म्हणजे नेमकं तुमचं मित्रत्व कसं होतं राजकारणाच्या पलीकडे?
आम्ही बालमित्र होतो, म्हणजे ते वयस्कर होते माझ्यापेक्षा, पण आमच्याबरोबर काही दिवसांना शिकायला आले, आमची जमत होती. मी राजकारणात गेल्यानंतर त्यांचा मला पाठिंबा होता, म्हणजे पाठिंबा म्हणजे असं सपोर्ट करायचे बा असं कर. बाकी त्यांचा असं राजकीय त्यांचे विचार अलग होते, माझे विचार अलग होते. आम्ही तरी बी बसत होतो. आमच्यावर खूप मोठे आरोप होत होते, म्हणजे हे लुंगारेचा माणूस आहे, हे आहे, ते आहे. ते जाऊ द्या, बाकी गेले ते संपले, विषय संपला. पण दिगंबर पाटील लुंगारे हे माझा चांगला मित्र होता आणि आज बी त्यांच्या कुटुंबियाशी माझे चांगले संबंध आहेत. मध्यंतरी माझ्या म्हणजे या काही राजकीय घडामोडी थोडे झाले होते हे, पण आज मी माझे त्या संबंध आहे, असं काही नाही. दिगू पाटील हे आमच्यासाठी आजही तेवढेच प्रिय आहे आणि त्यांनी मला राजकीय याच्यामध्ये खूप मोठा सपोर्ट दिला आहे. पण राजकीय विचारसरणी त्यांची अलग, अजून आमची अलग. आम्ही रोज एका जागी दिवसातले 4-5 तास तरी एका जागी बसा. आमची एक हे मंडळ होते, सगळ्या पक्षातलेच बसत होते आम्ही, म्हणजे असं काही कोणते हेवे दावे करण्यासाठी नाही, म्हणजे वैचारिक बैठक होय
तुमच्याकडे बघण्याचा जे लोकांचा दृष्टिकोन असा जातो, हे लुंगारेचा माणूस आहे असं बोललं जातं.
हो. तर आता काय लुंगारे साहेब संपले की आता कोणी नाही आता, म्हणजे बाकी अलीकडचे बाकी जे आहेत त्यांच्याबरोबर माझा तेवढा संबंध आहे. आज बी चित्राबाई जीवन लुंगारे यांच्याबरोबर माझे संबंध आहे आणि ते राहतील, कारण ते माझे खूप मोठे जवळचे मित्र, आमचे कौटुंबिक संबंध आहे, त्याच्यामुळे ते काही बाकी हे नाही आता.
आपण जर बघितलं तर तुम्ही आता नगरपालिकेमध्ये आहात, म्हणजे होतात 20 वर्षापासून.
हो,
एक नगरसेवक म्हणून लोहा कंधार शहराचा विकास झाला असं तुम्हाला वाटतं का?
एसटी नाल्या झाल्या म्हणजे विकास नाही होत. खूप राहील आहे. आज आपल्या कंधार शहरामध्ये कुठल्या बी म्हणजे कंपनी नाही, सुशिक्षित बेकारांची संख्या वाढलेली आहे. आपले बेकार सगळे आता म्हणजे का आता मटका गुटखा याच्यामध्ये गुंतलेले आहे. हे दूर होणं गरजेचं आहे. आज एवढं मोठं शहर आहे, कुठं आपल्याला बसायला उठायला म्हणजे गार्डन नाही किंवा काही हे नाही, प्रेक्षणीय स्थळ नाही. कंधारला आज नौका विहार होण्याची गरज आहे. किल्ल्यासारखं एवढं चांगलं स्थान आहे, त्याला सुशोभीकरण करण्याची गरज आहे. पैसा येते जाते काय समजेना, आकडे तर मोठमोठे राहतात पण काय होते माहित नाही. कंधार शहर हे सगळे आज आमचे कोणाचे तुमचे आमचे लेकरं बघा शिकायला गेलेले पुन्हा कंधारला यायला तयारच नाही.
काहीतरी झालं पाहिजे कंधारचं भवितव्य. अजून कसं आहे, एखादे दोन राजकीय चांगले मार्ग गेले, राज्यमार्ग गेले तर आपल्या कंधारचा विकास होऊ शकतो. रेलचेलच राहिली नाही. आपल्यापेक्षा आजूबाजूचे फुलवळ, पांगरा हे मोठमोठे गाव होऊन गेले. बाजूचा कंधार लोहा तालुका आपल्या आपल्या एका कंधार तालुक्यामधलं ते हे होतं. ते आज लोक लोहा तालुका कुठल्या कुठे गेला, आज आपला कंधार तालुका मागासवर्गीयच राहिला.
कुठेतरी राजकारणी लोकांमुळे शहराचं वाटोळ होते असं वाटतंय का? कारण 2 दिवसाखालीच आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी बोलताना त्यांच्या भाषणातून सांगितलं की गेल्यावर जर नगरपालिका आमच्या जफरच्या ताब्यात जर दिली असती तर कदाचित विकास झाला असता.
विकास तर सगळेच करतात, पण हे कंधारमध्ये कसं झालंय, हेव्या दाव्यात आहे. कोणी अ म्हणलं की दुसरं ब म्हणाले. म्हणजे आपल्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचं ते नाही, मोठ्या जे आहे, जे म्हणजे राजकीय नेते समजल्या जातात, ते लोकांचेच मतभेद असल्यामुळे हे व्हायले, कोणता कंधारचा विकास होणार. आता कोणी आपल्या आज दुकानाची एवढी सक्त जरूरत आहे. हे 10 बायचे 10चे दुकानाची पत्राचे काढून काही फायदा नाही, पण हे दुकान तसे काढून काही फायदा बी नाही, अजून त्याचा उपयोग नाही. आज ते दुकानं बसतात त्याच्यामध्ये काही त्या चांगल्या व्यापारासाठी ते दुकानच योग्य आहे. आज जर दुकानं मोठे 2-3 कॉम्प्लेक्स झाले, जागा तर खूप आहे, पडून आहे जागा तिथं, त्या जागेवर जर चांगले मोठमोठे कॉम्प्लेक्स झाले तर खूप मोठे व्यापारी बघू शकतात, मोठमोठे इथं उद्योगधंदे येऊ शकतात. पण नाही, म्हणजे दोन गट असल्यामुळं चिखलीकर साहेबाचं एक म्हणणं राहते तर नळगे साहेबाचं दुसरं म्हणणं राहते, याच्यामुळे ते मतभेद होत असतात. त्याच्यामुळे दोन चिचमक्याचे मध्ये कंधारचा विकास.
तुम्हाला कुणाचं म्हणणं चांगलं वाटतंय, नळगे साहेबाचं की चिखलीकर?
मला विकासच झालेला चांगला वाटते. आता कोणाचं म्हणलं तर अजून उद्या राजकीय आज हे नाही की आता उद्या निवडणूक आहे.
नाही नाही, पण त्यांची भूमिका जी आहे ती बीओटी वरची भूमिका आहे आणि यांची आहे ती नगरपालिकेची.
बाबा मला काय म्हणायचे, जागा हे बघा, तहसील पुढे खूप जागा आहे, नंतर आता जे कॉम्प्लेक्स बांधले त्याच्या बाजूला जागा आहे, इकडे जिल्हा वेटरनरी दवाखान्याकडे जागा. नळगे साहेबांना म्हणावं एक याच्यानं बांधतो काय, आणि यांनी म्हणावं कोण चिखलीकर साहेबांना म्हणावं इथं बीओटीने बांधतो. दोघांनी एक एक टप्पे वाचून घ्या की करा की त्यांची त्यांना या आणा की निधी आणा की निधी आणून आपला जोर टाकून काम करायचं, व्यापारी तुमच्या मागे राहतील.
येणारी निवडणूक ही शिवसेना महाविकास आघाडी सोबत लढेल असं तुम्हाला वाटतं?
लढेल नाही लढेल. आमचा म्हणजे जेवढा म्हणजे कंधारमध्ये पहिल्यापासूनच जेव्हापासून शिवसेना आहे तेव्हापासून इथले जे म्हणजे भौगोलिक परिस्थिती आणि जे इथले पॉप्युलेशन, नागरिकाची मतदाराची संख्या बघून शिवसेना कधीही कोण्या वार्डामध्ये पूर्ण हे करत नाही, इन्व्हॉल्व होत नाही. काही ठराविक वार्डाची मागणी करते आणि त्याच्यामुळे कोणाला तरी सोबत घेऊन चलावं चलावं आणि वरच्या लेवलपासून महाविकास आघाडी आमच्या सोबत आहे, त्याच्यावरच आपल्याला राहावं लागेल.
येणारा राजकीय जो प्रवास आहे तुमचा, कारण तुमचं संपूर्ण आयुष्य हे शिवसेनेमध्ये गेलं, येणारही आयुष्य हे तुमचे शिवसेनेतच आहे.
नाही नाही, याच्याबद्दल विचार शंकाच करायची नाही. कधी हे प्रश्न मला विचारू बी नका.
मी आलो, पहिल्यांदाच आलो शिवसेनेमध्ये, अजून जाणार बी शिवसेनेमध्ये, ते बी ठाकरे गटाचा म्हणून, असं बाकी कोणतं येच नव्हतं मला. मी तुम्हाला याच्यापूर्वी बी सांगितलं, मी भाई केशवराव धोंडगेचा ना माझा राजकीय गुरु समजतो. केशवराव धोंडगे जर विचारात आणले असते तर आज मुख्यमंत्री झाले असते. खूप त्यांना म्हणजे ऑफर आल्या, पण ते बाबा आपलं आपलं म्हणजे विरोधी म्हणून एकटाच राहायचा होता, पण त्यांनी हे केलं. तसं आपल्याला म्हणजे कुठं जाऊन काही नाही, कुठं बी गेलं तर ते काय म्हणतात, बेलाला पान की पिंपळाला पान, तीन राहतात, कुठं काही नाही. प्रत्येक उघड दाखवतात आणि काही नाही, तिथे गेलं की काही नाही. आपल्याला आपल्या आपल्यालाच कमावं लागतात. हे फक्त आपल्याला मागून पाठिंबा देणार आहे, ते काही हे करत नसतात.
धन्यवाद भाऊ, तुम्ही वेळातला वेळ काढून Hindvi Banaला दिलखुलास अशी बातचीत केलात. आज तुमचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त तुम्हाला Hindvi Bana परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पूर्ण राजकीय इच्छा पूर्ण हो.
धन्यवाद.